अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आणि अ, बऱ्याच दिवसानंतर मी आलो आहे बाईकडे.
हं, हं, हं.
बऱ्याच दिवसाचा गॅप पडलेला आहे आणि अ, मी भुसावळला गेलो होतो.
होय,
भुसावळहून परत आल्याच्या नंतर इलेक्शनची काही कामं होती हातात घेतलेली आणि ते कामं पूर्ण झाल्याच्या नंतर आज बाईची भेट झाली.
महिना झाला. होते होते होते. बाबा मी बांधू का केस?
तर म्हणलं आज अ, बाईचे एक व्हिडिओ बनवावा, कारण आपल्या सर्वांना आवडतो. कारण भरपूर आप अ, भरभरून आपण सर्वांनी त्या व्हिडिओला, बाईच्या प्रत्येक व्हिडिओला प्रेम दिलेला आहे आणि I hope आपण असंच प्रेम ह्या व्हिडिओला देखील द्याल. तर चला आपण स्टार्ट करूया व्हिडिओ. बाई, बऱ्याच दिवस झाला आपण अ, भेटलो नाहीत आणि अ, आज भेट झाली आपली योगायोगानं.
अहो माय, होय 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 होय, झाली झाली झाली.
कसे आहेत तुम्ही?
मी लई चांगली.
अच्छा, तर आता हे आज स- आपल्या महाराष्ट्रातल्या सरकारचा शपथविधी सोहळा आहे आज.
हो. हां हां,
आज नवीन मुख्यमंत्री आपल्याला पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेब म्हणून भेटतायत महाराष्ट्राला.
बरं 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 बरं. हं, हं, हं.
हां, तर अ, मी आता भुसावळला गेलो होतो. भुसावळून आल्याच्या नंतर म्हटलं आता बाईचा काहीतरी एखादा व्हिडिओ बनवावा.
हं, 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 हं.
तर अ, काय आज आमच्या नवीन अ, अ, म्हणजे आमचे जे यूट्यूबर्स आहेत, यूट्यूबवर आपले लोक जे बघतात आपला व्हिडिओ खूप आवडीने बघतात, त्यांच्यासाठी काय नवीन आपण म्हणणार आहात?
हं. तुमच्या मनानं काय काय ब- बनवायचं ते बनवायचं. काय होतं त्याला? देवाला आपल्या बरोबरला गाणी म्हणून इथं बसून देवा देवात म्हणलं म्हणायचं, देवात म्हातारी आमची बसलेली गाणं म्हणते देवाला, पलीकडे उभा <laughs> आमचं दोघाचं दोघाचं आमच्या देवापाशी बसली तर गाणी म्हणते देवाला दोन चार.
म्हणा मग.
बारा पासुड्याचा दिला मंडप साधून, देव माझ भैरीगनाथ उभ कंबर बांधून. भैरीनाथाचा शिकार जसा परंडेचा किला, परंडेचा किला रंग सोन्यारी दिला, त्याच्या भगतान रंग सोन्यारी दिला. देवनांद देवळात नंदी देवळा बाहिरी, त्याच्या पुजरेला सेवा घडती दुईरी. पाजळीली डीक माळ उजळ गेला ऐंशी कोस, गेला ऐंशी कोस, पण राजेला पावलीस. सोन्याच्या मुड्या दिल्या गवंड्याच्या लेकरला, बहिरीनाथाच्या माझ्या आवड काम शिकरला. बस.
होय. काय घ्यायचं का द्यायचं कोणी पाटील की.
मित्रांनो, आता आपण अ, बघितलं आहे की अ, बाईने एक अ, राजा भैरवनाथाचा पाळणा म्हणलेला आहे आणि अ, तो पाळणा आपल्या सर्वांना आवडेल आणि आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण अ, जुनं ते सोनं आहे आणि अ, जे काही आपल्या घरात आजी आजोबा असतील त्यांना हे हा व्हिडिओ बाईचा दाखवा नक्की. छान छान कमेंट करा. चला.